दिशा सालियन मृत्यू प्रकरणाचे विधानसभेत तीव्र पडसाद उमटलेत. भाजपचे आमदार राम कदमांनी यावरून ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. त्यानंतर वरुण सरदेसाई यांनी राम कदमांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. दिशा सालियन आणि सीबीआय चौकशीवरून सत्ताधाऱ्यांनी ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशन जी एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य त्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील, यांचा विश्वास नाहीये का?
दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून विधानसभेत पुन्हा एकदा गदारोळ झालाय. दिशा सालियन आणि सुशांत सिंह प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी व्हावी अशी मागणी भाजपचे आमदार राम कदमांनी केली. सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर ते प्रकरण सीबीआयला का दिलं नाही, ठाकरेंना कुणाला वाचवायचं होतं का, असा सवाल राम कदमांनी सभागृहात उपस्थित केला. त्यावरून Shivsena ठाकरे पक्षाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी आक्रमक भूमिका घेतली. आमच्या नेत्यांची नाहक बदनामी का करताय असा सवाल उपस्थित करत सरदेसाईंनी कदमांना धारेवर धरलं. सीबीआयवर आपण का शंका घेतोय असा सवाल सरदेसाईंनी केलाय.
पहिल्या दिवसापासून यांच्या मनामध्ये खोट नव्हती तर प्रकरण सीबीआयला का नाही दिलं? बिहारचे पोलीस चौकशीसाठी येतात, यांनी का त्या पोलिसांना अडवलं?
देतो,
पोलिसांना चौकशी करू दिले नाही, यांच्या मनामध्ये काय संशय होता अध्यक्ष महोदय? आता मी असं काय चुकीचं बोललो की या सगळ्या सदस्यांच्या मनाला मिरची लागली?
तुम्हाला देतोय देतोय.
अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर चुकीचं येता कामा नये. सीबीआयला या Uddhav Thackeray सरकारनं सुशांत सिंग राजपूत प्रकरण केव्हा दिलं? त्यावेळेस दिलं ज्यावेळेस त्यांनी पुरावे नष्ट केले, बिहारच्या पोलिसांना चौकशी करू दिली नाही. माझी सरकारला विनंती आहे, दिशा सालियन प्रकरणात अजूनही एसआयटी ची केस ओपन, एसआयटी ओपन आहे.
सर्वांनी जागेवर बसा, देतोय ना मी. हा, देतोय तुम्हाला, तुम्हाला देतो, जागेवर बसा.
दिशा सालियन प्रकरणात चौकशी होत असताना पुन्हा एकदा माननीय मंत्री महोदय, माझी अध्यक्षांच्या मार्फत तुम्हाला विनंती आहे, सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू, रिया चक्रवर्तीचा रोल आणि पुरावे नष्ट करण्यामध्ये Uddhav Thackeray सरकारचा काय कार्यभाग होता, या दोन्ही गोष्टी अध्यक्ष महोदय या नवीन एसआयटीच्या प्रकरणात त्याची चौकशी झाली पाहिजे.
देतोय मी, देतोय देतोय.
मंत्री महोदय म्हणाले की राज्य सरकार त्याची चौकशी करेल, पण राज्य सरकारच्या वरती केंद्र सरकार येतं, केंद्र सरकारकडे सीबीआय आहे. सीबीआयनी सुशांत सिंग राजपूत यांच्या मर्डरवर संपूर्णपणे गेले तीन वर्ष चौकशी केलेली आहे. तीन वर्ष चौकशी केल्याच्या नंतर दोन दिवसापूर्वी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्यामध्ये त्यांचा सुसाईडच झाला असं आम्ही सगळ्या वर्तमानपत्रात वृत्तपत्रात वाचलेलं आहे. मग असं असताना सुद्धा आपण सीबीआयला अंडरमाइन करतोय का?
म्हणजे केंद्र सरकारची जी आपल्या देशातली जी सगळ्यात मोठी क्राईम इन्व्हेस्टिगेशनची एजन्सी आहे त्याच्यावर राम कदम साहेब असतील किंवा अन्य सदस्य ज्यांनी आज म्हटलं किंवा स्वतः मंत्री महोदय असतील यांचा विश्वास नाहीये का? आणि त्यामुळे आपल्या सभागृहाच्या मार्फत सीबीआयला अंडरमाइन होऊ नये. सीबीआय जे मोदी सरकारच्या अंतर्गत येतं त्याच्यावर आपण कुठे प्रश्नचिन्ह निर्माण करू नये, अशी माझी असा माझा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे.
दिशा सालियन प्रकरणात सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट सादर केल्याचं वरुण सरदेसाईंनी सभागृहात सांगितलं. त्यावर मंत्री नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलंय. सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट दिला असला तरी तो कोर्टानं स्वीकारला नसल्याचं राणेंनी सांगितलंय. एका जुन्या न्यायालयीन प्रकरणाचा दाखला देऊन राणेंनी ही केस पुन्हा एकदा ओपन होऊ शकते असंही म्हटलंय.
सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भातला जो क्लोजर रिपोर्ट आहे <clears throat> तो सीबीआयनी कोर्टात दिलेला आहे, कोर्टाने अजूनपर्यंत ऍक्सेप्ट केलेला नाही. ह्याच्या अगोदरचे प्रेसिडेंट अध्यक्षामध्ये मुद्दाहून आपल्याला सांगतो, आरुषी तलवार केसमध्ये अशाच सीबीआयचा रिपोर्ट क्लोजर रिपोर्ट दिलेला होता, कोर्टाने तो नाकारला आणि परत ती केस ओपन केली आणि नंतर मग शिक्षा पण झालेली आहे. म्हणून उगाच चुकीच्या गोष्टी सभागृहाच्या याच्यावर बोलूच नाही. हा, थोड्या गोष्टी जरा संयम ठेवावा. क्लोजर रिपोर्ट आता फक्त दाखल केलेला आहे. आपल्यालाही माहिती आहे तेव्हाच्या सरकारने बहात्तर दिवसाच्या नंतर हा सीबीआयला यायला दिलेला, एअरपोर्टवर थांबवण्याचे प्रकार तेव्हा झालेले सीबीआय अधिकाऱ्यांना.
ठाकरे पक्षाचे आमदार आक्रमक झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाईंनी त्यावर स्पष्टीकरण दिलं. सरकार जाणीवपूर्वक कुणावरही अन्याय करणार नाही, दिशा प्रकरणात जे सत्य आहे ते समोर येईलच असंही शंभूराज देसाईंनी म्हटलंय. सीबीआयवर संशय घेण्याचा प्रश्नच येत नाही असं देसाईंनी सांगितलं.
या प्रकरणामध्ये सीबीआयला चॅलेंज सीबीआयला चॅलेंज करायचा राज्य सरकारचा बिलकुल विषय नाही. सीबीआयला की कुठं सीबीआयवर ओव्हररूल करायचा बिलकुल विषय नाही. ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या गोष्टी मी मगाशी म्हटलं, एक पिता म्हणून तिच्या वडिलांनी मांडलेल्या आहेत. कुणालाही पाच वर्षापूर्वीचं दुःख हे काय दुःख नसतं असं नाही. त्यामुळं त्या बिचाऱ्या वडिलांच्या भावना एक पिता म्हणून ज्या आहेत त्याचा जर संदर्भ येत असेल तर त्याच्यात ज्ञानी आम्ही नाही आहोत, त्याचे त्याचे ज्ञानी त्या संबंधित यंत्रणांचे अधिकारी आहेत. ते बोललेत, ते आयुक्तामार्फत त्या यंत्रणे पुढे देणं आणि यंत्रणेचा चौकशी अहवाल आल्यावर तो या ठिकाणी गृह विभाग त्याच्यावर निर्णय घेईल. जर आपण काही केलंच नसेल तर चौकशीच करू नका, ते जुनंच आहे ते आता घेऊच नका असं म्हणण्यात अर्थ नाही. दूध का दूध पाणी का पाणी हे या सगळ्या प्रकरणांमधलं बाहेर येईल आणि हे सरकार जाणीवपूर्वक कुणालाही अन्याय कुणावरही करणार नाही, जाणीवपूर्वक कुणालाही बदनाम करायचा प्रयत्न हे सरकार करणार नाही. त्यामुळे निश्चितपणे अध्यक्ष महाराज या सगळ्या चौकशीनंतर सत्य परिस्थिती बाहेर येईल.
दिशा सालियनची हत्या झाली असून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करणारी मागणी करणारी याचिका दिशाचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात दाखल केली. त्यानंतर आता सतीश सालियन आणि त्यांचे वकील निलेश ओझा यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेत तक्रार दाखल केली आहे. त्यातच विधिमंडळातही या मुद्द्यावरून तीव्र पडसाद उमटले. सत्ताधारी पक्ष दिशा सालियनवरनं ठाकरेंना लक्ष्य करतोय, त्यामुळे येत्या काळात यावरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटीलसह ओम देशमुख, zee 24 Taas, मुंबई.
Zee चोवीस तास.